श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधन कधी आहे? 2025 9 किंवा 10 ऑगस्ट. भद्रकाळ. बंधूंनो, लगेच तपासा. प्रिय भक्तांनो, सावध रहा. रक्षाबंधन भाद्र ऋतूच्या सावलीत आहे. दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. शास्त्रांमध्ये असे वर्णन आहे की भाद्र ऋतूच्या काळात चुकूनही रक्षाबंधनाचा सण साजरा करू नये. भाद्र ऋतूच्या काळात रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. शास्त्रांमध्ये असेही म्हटले आहे की भाद्र ऋतूचा त्याग केल्यानंतरच रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. त्यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा याबद्दल खूप गोंधळ आहे. तर मित्रांनो, यावेळी अनेक लोकांचा असा विश्वास आहे की रक्षाबंधन 9 ऑगस्ट रोजी साजरा करावा आणि त्याचवेळी काही लोकांचा असा विश्वास आहे की 10 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ राहील. तर या परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची योग्य तारीख कोणती आहे, 9 ऑगस्ट की 10 ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रकाळाची वेळ सांगणार आहोत, कारण यावेळी रक्षाबंधन भद्रकालाच्या सावलीत असेल, म्हणून राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा होईल. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ती तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमची निवड आहे. तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, जास्त बोलू न देता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण तिच्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, म्हणजेच एक संरक्षण धागा बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करते. आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमीच रक्षण करण्याचे व्रत घेतो.
मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भाद्र काळात राखीचा सण साजरा करणे शास्त्रांमध्ये अशुभ मानले जाते. म्हणून चुकूनही भाद्र काळात कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की लंकेचा राजा रावणाने भाद्र काळात त्याच्या बहिणीला राखी बांधली आणि तो एका वर्षातच नष्ट झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण भद्रा हिला ब्रह्माजींनी शाप दिला आहे की जो कोणी भाद्र महिन्यात कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ नेहमीच अशुभ राहील. म्हणूनच तुम्ही चुकूनही भाद्रेत रक्षाबंधन सण साजरा करू नये. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान करावे आणि शक्य असल्यास नवीन कपडे घालावेत. परंतु शुभप्रसंगी काळे कपडे घालू नयेत हे लक्षात ठेवा. कपडे घातल्यानंतर तुम्ही एकत्र देवाची पूजा करावी. पूजेपूर्वी तुम्ही पूजा थाळी लावावी आणि त्यात रोली, चंदन, अक्षत, राखी, मिठाई इत्यादी आणि शुद्ध तुपाचा दिवा ठेवावा. तुम्ही पीठ, माती किंवा पितळाचा दिवा बनवू शकता, ज्याने तुम्ही तुमच्या भावाची आरती कराल. मित्रांनो, आता तुम्ही प्रथम ही पूजा थाळी देवाला समर्पित करावी आणि पहिली राखी देवाच्या मनगटावर बांधावी किंवा मंदिरात राखी अर्पण करावी. यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाच्या दिवशी घराच्या मंदिरात पूजा झाल्यानंतर सर्वप्रथम भगवान गणेशाला राखी बांधावी आणि नंतर शेवटी भावाच्या मनगटासाठी थाळी सजवावी. नंतर सर्वप्रथम भावाला तिलक लावावा, त्यावर रोली, चंदन आणि अक्षत लावावे. त्यावर काही फुले शिंपडावीत. जर फुले वगैरे नसतील तर तांदूळ शिंपडावेत आणि शेवटी भावाची आरती करावी. आता तुमच्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधावी आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घालावी. भावाला शुभेच्छा द्याव्यात. मित्रांनो, राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन द्यावे की मी नेहमीच तुमचे रक्षण करेन, मी तुम्हाला त्रास देणार नाही, मी तुम्हाला शिव्या देणार नाही, मी तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करेन, मी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेन. जर माझे आईवडील नसतील तर मी आईवडिलांची अनुपस्थितीत पूर्ण करेन. मी वडील म्हणून प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. मी तुम्हाला आई म्हणून वाढवीन.
मी माझ्या क्षमतेपेक्षा जास्त करेन आणि तुमच्या बहिणींना भेटवस्तू नक्कीच देईल. मित्रांनो, 2025मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल ते आम्हाला कळवा. पण त्यापूर्वी जर अजून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय माता लक्ष्मी लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते आणि जेव्हा तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आमचे मनोबल वाढते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. तुम्ही ते सर्व लोकांसाठी आणता. चला प्रिय भक्तांनो, आता आपल्याला कळवा की पौर्णिमा तिथी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता सुरू होत आहे आणि पौर्णिमा तिथी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता संपत आहे. अशा परिस्थितीत उदयतिथीच्या आधारे रक्षाबंधनाचा सण 9 ऑगस्ट म्हणजेच शनिवारी साजरा केला जाईल. यात कोणताही गोंधळ नाही. रक्षाबंधन आणि भाद्रवेळ यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत असेल. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सुरू होण्याची वेळ 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजता संपेल. ही भद्रा पाताळ राहते. तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पाताळात किंवा स्वर्गात राहते तर ते पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, ते शुभ मानले जाते. पण अनेक शुभ कार्यात आपण पाताळाच्या भाद्राला दुर्लक्ष करत नाही. शेवटी जर आपण हिंदू आहोत तर आपल्याला प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालन करावे लागते. आपण कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रक्षाबंधनाचा शुभ काळ जाणून घेऊया. पहा, 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा शुभ काळ सकाळी 5:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत वेळ मिळेल. लक्षात ठेवा की भाद्रा काळात राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो. म्हणूनच यावेळी कधीही आपल्या भावाला राखी बांधू नका, तर संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते. यावेळी लंकापती रावणाला राखी बांधण्यात आली होती, म्हणून त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. म्हणूनच वेळेनुसार रक्षाबंधनाचा सण साजरा करणे हे खूप शुभ आणि शुभ कार्य असेल. हे थोडे कठीण आहे, पण हा काळ तुमच्या भावासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ असणार आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांमध्ये अशी परंपरा आहे की ते सूर्यास्तानंतर रक्षाबंधन साजरे करत नाहीत. परंतु रक्षाबंधन म्हणजे राखी, कारण हा एक शुभ काळ आहे आणि आपल्याला मुहूर्ताची खूप आवश्यकता असते. मग मुहूर्त रात्री असो किंवा दिवसा, तो शेवटी मुहूर्तच असतो.
मित्रांनो, या मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो वेळा शुभ फळ मिळते. त्याला कधीही कोणत्याही दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. अशा बहिणींचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याला प्रगतीचा झटका बसेल. असा भाऊ लाखो आणि कोटींशी खेळेल, सर्व काही कमवेल, पद, पैसा, संपत्ती, दहन, राहुदोष, पितृदोष, नजरदोष, मंगलदोष सर्व काही दूर राहील. आणि रक्षाबंधनावर भावाला काळी राखी बांधू नये, ते शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर नेहमीच लाल रंगाची राखी बांधणे खूप शुभ आणि शुभ मानले जाते. आणि रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी कधीही बहिणीला चाकू, ब्लेड इत्यादी भेट देऊ नये. याचा जीवनावर खोलवर नकारात्मक परिणाम होतो. अशा परिस्थितीत बहिणीला पांढरे कपडे भेट देऊ नये, चप्पल इत्यादी देखील देऊ नये. दक्षिणा आणि सुंदर भेटवस्तू भेट म्हणून द्यावी. प्रेमळ बहिणीने तिच्या भावाला तिचा भाऊ बनवले, त्याला भावाचा दर्जा दिला, म्हणून भाऊ आपल्या बहिणीसाठी इतके काही करू शकतो. त्यामुळे खूप शांती आणि आनंद मिळतो. मित्रांनो, धार्मिक शास्त्रांनुसार असे मानले जाते की बहिणीने स्वतः भावाच्या घरी जाऊन भावाला राखी बांधावी. शास्त्रानुसार, वेद आणि पुराणानुसार असे मानले जाते की जी बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी स्वतः जात नाही आणि जर भाऊ बहिणीच्या घरी आला तर त्या बहिणीला दोष दिला जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. भाऊ कुठेही असला तरी बहिणीने जावे. जर तुमचा भाऊ तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहतो, काही कारणास्तव तुम्ही तुमच्या भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही तुमच्या भावाच्या नावाने रक्षाबंधन थाळी बांधावी. राखी, मिठाई, अक्षत, रोली गणपतीला तुमचा भाऊ समजून त्याच्या मनगटावर चंदनाचा टिळक बांधावा. ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा. तुम्ही ज्याचेही भक्त असाल त्याच्या मनगटावर बांधा. ती राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआप पोहोचेल. आणि अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली देवाच्या बरोबरीची होते. रक्षाबंधनाच्या दिवशी काय शिजवावे? भक्तांना कळवा. पहा, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण यावेळी दैवी शक्ती, देव स्वतः पृथ्वीवर येतात. तो देखील त्याच्या भक्तांकडून राखी बांधण्यासाठी पृथ्वीवर येतो आणि त्यांना अन्न देतो. अशा भावांमध्ये त्या दिवशी देव स्वतः त्यांच्या आत राहतो.
भावाच्या आत देव राहतो, म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी कधीही खाऊ नयेत. ते कधीही शिजवू नयेत, अन्यथा रक्षाबंधन मोडेल, बहिणीचा उपवास मोडेल. तुम्ही खीर, पुरी, खीरमध्ये रंग देखील घालू शकता. गोड हलवा, गोड शेविया नक्कीच बनवा. घरात काहीतरी गोड पदार्थ असायला हवा, कारण या दिवशी देव भावात राहतो आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतात, म्हणून गोड पदार्थ बनवायलाच हवेत. तुम्ही काहीही बनवू शकता किंवा करू शकत नाही. गोड शेवया बनवून देवाला अर्पण करावे. त्यानंतर रक्षाबंधनाचा सण साजरा करावा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.